हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तवा, कढई आणि फ्राय पॅन यांची रेंज बघतो आहोत आणि त्यांच्या व्हरायटी बघतो आहोत. तर सगळ्यात आधी स्टार्टिंग करूया आपण या तव्यापासून. तर सर प्लीज या तव्याबद्दल थोडं सांगा.
हा सर्क्युलन कंपनीचा तवा आहे. हे नॉनस्टिक कोटिंग आहे आणि हे कोटिंगची वॉरंटी बारा वर्ष वॉरंटी आहे.
हां हां बारा वर्ष.
हो, बारा वर्ष वॉरंटी आहे. शिवाय याच्यामध्ये तुम्ही चपाती बनवू शकता, डोसा बनवू शकता, भाकरी बनवू शकता, तांदळाची भाकर बनवू शकता, घावणे वगैरे पण बनवू शकता.
घावणे म्हणजे ऑल इन वन तवा आहे.
ऑल इन वन तवा आहे.
म्हणजे हा जर तवा एकदा घेतला की दुसरं काय बिडाची भांडी किंवा दुसरं काय नॉनस्टिक घ्यायची गरज नाहीये.
काय काहीच काहीच घ्यायची गरज नाही. शिवाय आता रेग्युलर तुम्ही लोकल ब्रँडची जर तुम्ही नॉनस्टिक भांडी घेतली तर त्यांची तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी मिळेल.
हां हां
याच्यामध्ये तुम्हाला बारा वर्षाची वॉरंटी मिळेल कोटिंगची, बॉडीची वॉरंटी आणि कोटिंगची वॉरंटी बारा वर्षाची.
अच्छा, बारा वर्षाची. तर किती काय रेंजपर्यंत जाईल हा?
तर हे आता याच्यामध्ये कसं ब्रँड वाईज आहे, समजा साडेतीन चार हजारापासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
हां, स्टार्टिंग आहे.
हां,
ओके. तर खूप सुंदर आणि वेगळा आहे, म्हणजे ऑल इन वन आहे हा तवा. एकदा हा तवा घेतला की बारा वर्ष तुम्हाला बघायचीच गरज नाहीये.
कंपनी वेगवेगळी आहे. हां,
आणि चार हजाराची इन्व्हेस्टमेंट आहे याच्यामध्ये. तर आपण असे पण तवे दोन हजार तीन हजारापर्यंत घेतो, तर एवढा चांगला ऑल इन वन तवा तुम्हाला चार हजारापासून मिळतोय. तर नक्की विचार करा.
त्याच्यानंतर हे फ्राय पॅन आहे. फ्राय पॅन ब्राईट कंपनीचं फ्राय पॅन आहे.
हां, हे काय ग्रेनाइट आहे?
हे कोटिंग वगैरे पण याच्यावरती. हा, हे ग्रेनाइट ग्रेनाइट कोटिंग दिलेलं आहे.
अच्छा.
फाय लेअर कोटिंग आहे ही.
हां.
आणि याच्यामध्ये पण तुम्ही समजा विदाऊट ऑइल किंवा कमी ऑइलमध्ये तुम्ही भेंडी fry, fish fry, chicken fry वगैरे करू शकता.
अच्छा.
शिवाय याला इंडक्शन बेस दिलेला आहे.
ओके.
इंडक्शनवरती जर तुम्हाला यूज करायचं असेल तर स्पेशल इंडक्शन डिश पण दिलेली आहे याच्या खाली.
हां.
हा इंडक्शनवरती पण चालेल आणि गॅसवरती पण चालेल, दोन्ही आहे.
ओके. हां,
शिवाय हा सिलिकॉन स्पॅच्युला दिलेला आहे याच्यावरती यूज करायला आणि हा स्पंज दिलेला आहे क्लीन करायला, विथ ग्लास लीड दिलेला आहे, ट्रान्सपरंट ग्लास लीड दिलेला आहे.
मग हाच यूज करायचा क्लीन करायला. ओके.
नवीन आली आहे आपल्याकडे ही प्रभा कंपनीची कढई आहे.
हां हां हां.
ही ट्रिपलाई आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा बेस जो दिलेला आहे, सँडविच बॉटम दिलेला आहे. बेस नाही, सॉरी, कट करा एक मिनिट, सुरुवातीपासून बोलतो मी, परत मागे घ्या तुम्ही.
ओके. हां. हं.
ही कढई आली आहे आपल्याकडे एक प्रभा कंपनीची.
हां. हं.
याच्यामध्ये हे ट्रिपलाई आहे, म्हणजे खाली वरती स्टील आहे आणि मध्ये याच्यामध्ये स्टी ॲल्युमिनियमचं शीट दिलेलं आहे.
हां. हां. ओके.
शिवाय याच्यामध्ये एक नवीन हे दिलेलं आहे का जर समजा तुम्हाला काही तळायचं असेल, पुरी वगैरे तळायची असेल किंवा वडा वगैरे असेल तर तळून तुम्ही इथं ठेवू शकता.
हं. म्हणजे बघा, इकडे फ्राय केलं की इकडे वर ठेवायचं, म्हणजे तो तेल कसा एक्स्ट्रा तेल असतो तो पूर्ण खाली निथळतो.
हां, पूर्ण खाली जाणार. हे ट्रान्सपरंट लीड जर तुम्हाला समजा काही बनवायचं असेल तर हे बाहेर काढायचं, हे डायरेक्ट ठेवायचं.
हं. हां.
शिवाय हे याच्यामध्ये सिलिकॉनचे एक री प्लेट दिलेली आहे.
ओके. अच्छा, म्हणजे ओटा आपला गरम भांडं असेल तर.
डायनिंग टेबलवरती वगैरे तुम्ही ठेवायचं असेल तर डायरेक्ट त्याच्यावरती ठेवू शकता, फुटणार नाही.
बरोबर. काच वगैरे फुट फुटायचे चान्सेस असतात.
किंवा टेबल वगैरे असेल, वुडनचा टेबल असेल तर त्याला डाग वगैरे किंवा स्क्रॅचेस नाही येणार.
हां. बरोबर.
हे कढई.
हां.
त्याच्यानंतर प्रभा कंपनीमध्येच हे नवीन आपल्याकडे हनीकॉम कोटिंगवाले आलेले आहेत.
अच्छा.
जसं नॉनस्टिक आणि ॲनोडायझिंगचा प्रकार असतो ना, तर तसा हनीकॉम आहे.
हां. म्हणजे याचा शेप आहे ना तो हनीकोमचा आहे, त्याच्यामुळे त्याला हनीकोम नाव दिलंय.
हा हनीकॉमचा दिलेला आहे, हनीकॉम दिलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एकदम कमीत कमी ऑइलमध्ये पण तुम्ही काही बनवत असाल तर ते जळणार नाही.
हां. अच्छा, हे फ्रायसाठी यूज करू शकतो.
फ्रायसाठी यूज करू शकता तुम्ही.
मच्छी, मटन, चिकन, अंडा.
हां हां सर्व सर्व भेंडी फ्राय असेल, फिश फ्राय असेल, सर्व सर्व व्हेज नॉनव्हेज, इवन तुम्हाला काही दाल तडका वगैरे बनवायचा असेल, व्हेज वगैरे बनवायचं असेल तर ते पण तुम्ही बनवू शकता.
नॉनव्हेज व्हेजपासून सगळं. हां.
हे ग्लास लीड दिलेलं आहे याच्यावरती ट्रान्सपरंट.
ओके.
हा पण बेस इंडक्शन बेस दिलेला आहे.
ओके. ओके.
इंडक्शन आणि गॅस दोघांवरती यूज करू शकता.
त्याची साधारण प्राइस?
याची साधारण थांबा
पंचवीसशे पासून स्टार्टिंग आहे का याची?
हा पंचवीसशे ते तीन हजारापासून स्टार्टिंग आहे.
आणि वॉरंटी किती असेल याची?
वॉरंटी याच्यामध्ये थांबा, बंद करा. ओ भाई जगू, किती वॉरंटी आहे याची? वॉरंटी किती आहे? एक साल.
एका वर्षाची.
हां,
ओके.
याची वॉरंटी आहे कोटिंगची.
हम्म हम्म.
बाकी ह्याच्यामध्ये जर डीप पाहिजे असेल, जसं नॉनव्हेज वगैरे बनवायचं असेल किंवा गेस्ट वगैरे असतील तर क्वांटिटी जास्त असेल, भाजी वगैरे, चिकन सुकन, हा डाळ वगैरे असेल, इतर काही बनवायचं असेल तर तुम्हाला डीप पाहिजे तर डीपमध्ये पण मिळेल.
अच्छा, ही हंडी टाईप आहे. हां. चिकन सुक्कं, मटण वगैरे. हम्म, डाळ. हम्म. हां, कालवण झालं, आमटी झाली, तसा यूज करू शकता याचं.
हां हां यूज करू शकता. स्टाल कंपनीचे डुएल लीड दिलेले आहेत.
हां.
एक ट्रान्सपरंट आहे आणि एक स्टील लीड आहे.
ओके. अच्छा.
लीड पण एकदम हेवी क्वालिटीचे स्टेनलेस स्टीलचे लीड दिलेले आहे.
हां.
ह्याच्यामध्ये पण साईज वाईज आहे, साडेतीन तीन लिटरपासून.
स्टार्टिंग आहे.
हां, ही पाच लिटरची कढई आहे.
अच्छा, आणि ही किती लिटरची?
ही मोठी आहे, ही समजा ना साडेसात आठ लिटर कॅपॅसिटी आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पण दोन लीड दिलेले आहे.
हे बघा, लीड बघा, दोन दिलेले आहेत.
ही हां एक ग्लास लीड दिलेले आहे आणि एक स्टेनलेस स्टील लीड दिलेलं आहे.
एक झाकण सारखी आहे आणि एक ग्लासची आहे. हां, स्टेनलेस स्टीलची आहे.
ह्याच्यामध्ये कस्टमरला
म्हणजे ही सणांना वगैरे किंवा घरी आपल्या इथे खूप काय फंक्शन असेल, पाहुणे येणार असतील ना, बेस्ट आहे ही.
नॉनव्हेज वगैरे बनवू शकता याच्यामध्ये. याच्यामध्ये साईज वगैरे सर्व अवेलेबल होतील आपल्याला.
तर ही ही किती, ह्याची काय प्राइस असेल अंदाजे?
ह्याच्यामध्ये पण समजा साडेतीन चार हजारपासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग ना?
स्टार्टिंग आहे.
हम्म.
वेगवेगळे ब्रँड आहेत.
ही तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता. ही जी भांडी एवढी बघतायत ना, यूज करू शकता.
गिफ्ट देऊ शकता, घरी यूज करू शकता, डेली यूजसाठी पण यूज करू शकता.
हे बघा, असं सेट पण बनवून नेऊ शकता, छोटी मोठी, त्याच्याहून मोठी, असं सेट पण नेऊ शकता.
त्याच्यानंतर हे बघा, ब्राईट कंपनीचे ग्रेनाइट कोटिंगवाले पण आहेत.
अच्छा.
ह्याच्यामध्ये फाय लेअर कोटिंग आहे हे पण.
अच्छा.
ह्याच्यामध्ये ऑइल कमी लागणार, कुकिंग फास्ट होणार याच्यामध्ये.
हां. ओके. हे बघा, सिरामिक आहे का?
त्याच्यानंतर ही बघा, ही जी आहे ना, हा ही सिरॅमिक कोटिंग आहे.
हां. सिरामिकचा काय फायदा असतो सर?
सिरॅमिकचा फायदा एक म्हणजे कसं आहे की याच्यामध्ये एकतर गॅस कुकिंग फास्ट होणार आणि ऑइल कमी लागणार.
हां. अच्छा, तोच असतो सिरामिकचा फायदा.
हो हो हो
मग हे सिरामिक म्हणजे हे काय कोटिंग असते का?
हा ही नॅचरल कोटिंग असते.
मग ही निघते वगैरे का, स्क्रॅच होते?
नाही निघणार नाही, नाही स्क्रॅचेस वगैरे पण नाही येणार.
नाही ना?
नाही स्क्रॅचेस नाही.
ओके. तर आता आपण एवढ्याही कड्यांची रेंज बघितली ना, ह्यांच्या एम आर पीवर थर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, बरोबर ना सर?
हो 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 on M R P up to thirty percent.
आणि मी तुम्हाला थोडं Up to thirty percent. आणि मी तुम्हाला दाखवते ह्यांच्याकडे कढया झाल्या, पॉट झाल्या, हे बघा तवे झाले, फ्राय पॅन झाले, यांची एवढी काय अशी व्हरायटी आहे. कलर्स बघा, सिरामिक पासून, हनीकोम पासून, ट्रायप्लाय पासून हवे तसे, म्हणजे तुमच्या किचनची शोभा वाढवेल अशी भांडी आहे त्यांच्या शॉपमध्ये. हे बघा, अखेर पूर्ण सेटच आहेत.
हे झालं. तुम्हाला थोडक्यात ह्यांच्या शॉपचं हे दाखवतेय. तर ह्यांच्याकडे ना प्रत्येक ब्रँडचे कुकर आहेत. म्हणजे आता जे काही मॉडर्न कुकर निघालेले आहेत, लॉकवाले किंवा हॅमर्ड, हनीकोम, सगळ्या प्रकारचे कुकर यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर सर साधारण किती लिटरपर्यंत जास्तीत जास्त कुकर आपल्या इथे आहे? सगळ्यात मोठा
माझ्याकडे दहा लिटरपर्यंत आहे.
दहा लिटरपर्यंतचा आहे
वन पॉईंट फाय पासून तर टेन लिटरपर्यंत हो अवेलेबल आहे.
कुकर आहे अवेलेबल. तर तसंच कोणत्या कोणत्या ब्रँडचं जरा सांगाल का?
आणि ब्रँड माझ्याकडे मॅडम आहे टफवेअर आहे, त्याच्यानंतर राजेश आहे, प्रेस्टीज आहे, प्रीमियर आहे, ग्रीन शेप आहे, त्याच्यानंतर हॉकिन्स आहे.
हां. हम्म. हां हां. हे कलरफुल सर हे वाले कोणते?
कलरफुल ही पण एक हार्ड अँड कशी कोटिंग आहे, त्याच टाईपची कोटिंग केलेली आहे, फक्त लुकसाठी दिलेलं आहे.
अच्छा अच्छा.
हां, हे हॉक
तर तसंच इथे जुनी भांडी घेतात का?
हो, जुनी भांडी घेतो ना.
मग ती कास्ट आयर्नची असू दे, तांब्याची पित
कुठले पण असू दे, तांबे असेल, स्टील असेल, लोखंड असेल, ॲल्युमिनियम असेल, कुठलेही समजा स्क्रॅप असेल ते आम्ही घेतो.
घेतात इथे. ओके. मग त्याच्यावर भांडी घेऊ शकतात, एक तर पैसे घेऊ शकतात, दोन्ही ना?
पैसे पण घेऊ शकतात, शिवाय एक्सचेंज ऑफर पण आहे.
एक्सचेंज ऑफर पण आहे ना?
हो,
ठीक आहे.
इथं जर कस्टमरला यायचं असेल ना तर सर्वात पहिले शिवाजी चौकामध्ये यायचं, कल्याण वेस्टला.
हम्म हम्म
शिवाजी चौकातून अत्रे अत्रे हॉल रोड फेमस आहे, त्या रोडनी सरळ दूध नाक्याकडे यायचं आणि एस बी आय बँकच्या समोर एस बी आय बँकच्या लाईननी थोडंसं पुढे आल्यानंतर प्रभात किचन आहे, विष्णू मंदिरच्या ऑपोजिटला.
हम्म. ऑपोजिटला, बरोबर ना?
हां
आणि सर मेन म्हणजे भरपूर कस्टमर विचारतात की होम डिलिव्हरी आहे का?
हां होम डिलिव्हरी मॅडम इथे कल्याणमध्ये लोकल एरियामध्ये कुठं पण डिलिव्हरी मिळेल. आणि जर जास्त बल्कमध्ये सामान असेल तर आम्ही अंबरनाथ, डोंबिवली, बदलापूरपर्यंत डिलिव्हरी देऊ शकतो.
हां. हम्म. आणि जर एखादा ग्राहक असेल इच्छुक बाहेरचे, म्हणजे बॉम्बेचे वगैरे, तर मग त्यांनी कसं काय?
हां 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 त्यांनी नाही ना, त्यांना इथे कल्याणमध्ये जर कुठं असेल समजा त्यांचे नातेवाईक वगैरे किंवा ते कल्याणमध्ये जर येत असतील तर त्यांना कल्याणमध्ये कुठेही असेल तरी आम्ही कल्याण ईस्ट असो का वेस्ट असो आम्ही डिलिव्हरी करून देऊ.
हां,
तिथून त्यांना मग कलेक्ट करायचं आहे.
करून देणार ना? ठीक आहे. तर प्लीज सर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा इथला नंबर पण देतो मी. प्रभात किचनचा नंबर आहे nine double two zero five eight double zero double zero.
Double zero double zero, Prabhat kitchen.
हो हो,
तर हा शॉप वेस्टला आहे, बाजारपेठमध्ये, बरोबर ना?
बाजारपेठमध्ये शिवाजी शिवाजी चौकातला सरळ यायचं, अत्रे हॉलच्या लाईनने एकदम सरळ येऊन विष्णू मंदिरच्या एकदम ऑपोजिटला.
हम्म हम्म. तर कुठल्या दिवशी शॉप आपला बंद असतो
मोस्टली मंगळवारी बंद असते, पण सीझन जर असेल तर मंगळवारी पण चालू ठेवतो.
आणि टायमिंग काय आपल्या शॉपचा?
टायमिंग आहे आमचा सकाळी दहा ते नऊ.
अच्छा, नियर महिला मंडळ.
महिला मंडळ.
ओके. या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा. कपडे सुकवायच्या स्टँडपासून ते तांब्या पितळ्यांच्या भांड्यांपासून सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर या आणि नक्की व्हिजिट करा. म्हणजे महिलांसाठी किचनमधल्या जेवढ्या काही उपयोगी वस्तू असतात ना, त्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर हे हा शॉप आहे हा.